ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. तर आजचा जो अनुभव आहे, आठवीची मुलगी आहे ती आणि तिचा अनुभव आहे खूप सुंदर. तर तिचं नाव आहे शीतल जाधव म्हणून. तर त्या मुली ज्यावेळेला अनुभव शेअर करतात, एवढ्या छोट्या मुली ज्या वेळेला आईंच्या मार्गात, म्हणजे या वया ज्या आत्ताच्या मुलांना फार जास्त समज आहे असं वाटतं मला, त्यावेळेला काहीच कळत नव्हतं की म्हणजे आई म्हणजे काय आहेत, अनुग्रह म्हणजे काय, म्हणजे सेवा म्हणजे काय. तर ह्या खूप छोट्या छोट्या मुली, आता मंदिरात पण मी बघता खूप छोट्या छोट्या मुली टाळ सेवा करतात, भजन सुरुवात करतात, त्याच्यानंतर पेटी सेवेला सांगलीमध्ये मी बघत असते खूप छोट्या छोट्या मुली आहेत. आणि मला आश्चर्य वाटते की एवढ्या लहान वयात आईंचा सहवास मिळणं खूप मोठी भाग्याची गोष्ट आहे. या मुलीचा अनुभव ज्यावेळेला मी ऐकला ना, त्यावेळेला मला असं वाटलं की बापरे, म्हणजे एवढ्या लहान वयात, की म्हणजे लहान वयात आईंच्या मार्गात आल्यामुळंच ह्या गोष्टी ह्यांच्याकडनं साध्य होऊ शकतात किंवा ह्यांना ह्या गोष्टी कळतात. तर आम्ही ह्या वयात त्यांनी जे आईंकडं हट्ट करतात किंवा आईंकडे एवढं म्हणजे ह्यानं मागतात, हक्कानं मागतात, त्या वयात आम्ही फक्त प्रसाद घेऊन येत होतो, काहीच कळत नव्हतं. म्हणजे बालोपासनेला जाऊन 4 वेळा आळस देत होतो. <laughs> तर हे मला तिचा अनुभव खूप सुंदर वाटला, खूप सुंदर. तर ती म्हणता, मी चौथीत असल्यापासून आईंच्या मार्गात आहे. मी तिसरीत असताना माझी आई आईंच्या मार्गात आली आणि एक 5-6 महिन्यातच तिनं मला आईंच्याकडं म्हणजे न्यायला सुरुवात केली मंदिरमध्ये. आणि ज्यावेळेला मी आईंच्या मंदिरमध्ये चालले त्यावेळेला मला तिथं म्हणजे बसणं कंटाळवाणं वाटायचं, का तर आई कायम मला भजनाला न्यायची. बालोपासनेला सकाळी मी लवकर उठायची नाही, त्यामुळं मला आई कधी मग फोर्स नाही करायची की रविवार आहे असू दे तिकडं, पण ती भजनाला मात्र मला न्यायची आणि मला फार ते कंटाळवाणं वाटायचं. मग आई म्हणायला लागली, तू सकाळचं तरी लवकर उठून जात जा, खूप चांगला प्रसाद देतात वगैरे. मग नंतर नंतर मला भजनाला बसण्यापेक्षा मग तू मला संध्याकाळी भजनाला तर नेणार नाहीस ना, तर नाही, मग तू सकाळी बालोपासनेला जा, म्हणजे मी तुला संध्याकाळी भजनाला नाही नेणार, असं मग आईनं मला सवय लावली. मग मी लवकर उठायला लागले रविवारचं आणि मी मग बालोपासनेला चालले आंघोळ करून. तर ज्या वेळेला मी जायची त्यावेळेला त्या गिरीधर मी पूजणार आजी ते मला खूप आवडायचं म्हणतात ती. आणि ते भजन सुरू झाले ना, मी अक्षर न अक्षर माझं पूर्ण त्याच्याकडे लक्ष असायचं आणि मला खूप भारी वाटायचं ते. एवढ्या सगळ्या ह्याच्यामध्ये बालोपासनेमध्ये मला ते खूप छान वाटायचं. आणि ज्या वेळेला ते सुरू व्हायचं त्यावेळेला मी अशी आपोआप डोलायला लागायची म्हणतात ती. आणि मी एक अक्षर न अक्षर आणि मी बालोपासनेतला ते पहिल्यांदा पाठ करून ठेवलं. आणि नंतर मला आवडायला लागलं की बाबा आपण पण जाऊया बालोपासनेला, दर रविवारी जाऊया असं म्हणून मग मी सुरुवात केली बालोपासनेला जायला. आणि त्याच्यानंतर एक दिवशी वडिलांना मी म्हटलेलं की मला एक मी जे खेळण्यांमध्ये बघितलेलं होतं म्हणता की मी माझ्याकडं भरपूर खेळणी आहेत म्हणत्या, संसारसट आहे, तर मुलींना फार ह्या गोष्टींची आवड असते, तर ते संसारसट मी घेतलेला होता. त्याच्यामध्ये एक कपाट बघितलेलं होतं म्हणता मी दुकानमध्ये एका छोटंसं कपाट की ज्याच्यामध्ये सगळी माझी संसार सटातली भांडी बसतील. तर मी माझ्या वडिलांना बोललेले होते की मला ते ते कपाट घ्यायचं आहे. तर वडील बरेच दिवस टोलवत होते आणि मग मी म्हटलं की कधी तुम्ही आणणार आहे, कधी तुम्ही आणणार आहे. एक दिवशी फारच रविवारी मागं लागले म्हणतात. आणि तर त्या वडील म्हटले की हा या वेळचा पगार झाला की रविवारी घ्यायला जाऊया, त्याच्यानंतर रविवारी घ्यायला जाऊया. तर मग मी ठीक आहे म्हटलं. आणि बालोपासनेत गेल्यानंतर आईंना म्हटलं की आई मला लवकरात लवकर ते कपाट तेवढं मिळू दे, मला फार आवडलं आहे ते, असं मी ज्यावेळेला म्हटलं. आणि त्याच दिवशी रविवार होता, पगार वडिलांचा झालेला नव्हता, काही नव्हतं म्हणतात. आणि माझ्या शेजारच्या काकूंनी मला बाजारात घेऊन गेलेल्या आणि मला ते कपाट फार आवडत होतं. आमचं ते ठरलेलं दुकान आहे म्हणतात, तिथं खेळण्यांचं वगैरे सगळं संसारसाठातली खेळणी वगैरे खेळण्यांची भांडी पण ती मिळतात, मोठी भांडी पण मिळतात. आणि काय आश्चर्य म्हणतात, त्या काकू त्या दिवशी बरोबर मला शेजारच्या काकू भांड्याच्या दुकानात घेऊन गेलेल्या आणि त्यांना घ्यायचं होतं तांब्याचं कळशी वगैरे घ्यायची होती आणि त्यांनी ती घेतली आणि मला म्हटलं की 2 मिनटं थांब, मी पैसे ATMमधनं काढून आणते. आणि मी ते भांड्याचं कपाट तोपर्यंत बघायला लागले होते. तर ते काका ओळखीचे आहेत म्हणतात, आमच्या शेजारीच ते बाजार भरतो आणि भांड्याचं दुकान वगैरे आहे. तर कधी न्यायला येणार आहेस तू, मागच्या वेळेला पण म्हटलेलीस, कधी न्यायला येणार आहेस असं त्यांनी बोलल्यावर मी म्हटलं की नाही काका, मी हे घेणारच आहे भांड्याचं कपाट. आणि त्यांच्याकडे 2-4 तसे होते. तोपर्यंत काकू आल्या आणि म्हटल्या काय गं खेळणी घ्यायला लागलंस काय? तर नाही हो, मला हे कपाट घ्यायचं आहे, आमचे पप्पा म्हटलेत आता सुट्टी दिवशी घ्या, हे पगार झाले की ज्या दिवशी रविवारी येईल त्या दिवशी घ्यायचं. तर त्यांनी त्याची किंमत विचारली आणि 350 रुपये त्याने म्हटले आणि त्यांनी चटकन ते काढून दिले आणि मला भांड्याचं कपाट मिळालं ते. आणि मी नको नको म्हणत असताना काकूनी असू दे गं, असू दे गं असं करून ते हे केलं आणि ते भांड्याचं कपाट. आणि मला त्या दिवशी एवढा प्रचंड आनंद झाला. मी सकाळी तर आईंना मागितलं आणि मला हे भांड्याचं कपाट लगेच मिळालं असं म्हणून. आणि खूप सुंदर ते भांड्याचं कपाट म्हणता की मोठे मोठे भांड्याची कपाटं पण त्याच्यापुढं फिकी पडतील एवढं सुंदर आहे ते भांड्याचं कपाट. आणि मग मी आणलं तर आईला फार राग आला की कशाला तू ते तसं घेतलंस. मग आईनं म्हटली की नको हे. तर त्या त्या बोलल्या आता आमच्यात कोण खेळणार आहे आणि असू दे, तिला मी सोबत नेलेलं, पोरगी पिशव्या उचलत्या माझ्या भाजीच्या वगैरे आणि तेवढं काय झालं हे केलं म्हणून.
आणि मग मी त्या दिवशी भांडी त्याच्यामध्ये लावून एवढी खेळले, एवढी खेळले आणि मला मग खूप हे वाटायला लागलं की आई जे मागेल ते देतात. आणि बऱ्याच वेळेला अशी पण गोष्ट झाली की मला काहीतरी खाऊ वाटायचं आणि ते बालोपासनेमध्ये असायचं प्रसादाला. अशा पण बऱ्याच वेळेला गोष्टी झाल्या. त्यामुळे मी आपसूक बालोपासनेकडे, आणि मी लहानपणापासून हुशार म्हणते ती, आणि त्यामुळं मग माझी बालोपासनेकडं फार जास्त ओढ चालली. आणि बालोपासना म्हणजे प्रश्नांची उत्तरं मी जितक्या मनापासून पाठ करता तेवढ्या मनापासून मी बालोपासनासुद्धा म्हणायची, रोज म्हणायची म्हणता. आणि मी अजूनसुद्धा सातवीत गेल्यानंतर मागच्या वर्षी म्हणतात ती, सातवीत गेल्यानंतर मी आणि ज्यावेळेपासून मी आईंच्या मार्गात आले त्यावेळेपासून एकदासुद्धा माझा पहिला नंबर चुकलेला नाही म्हणते ती. आणि त्यामुळं मला फार भारी वाटायला लागलं की आईंची माझ्यावर कृपा आहे. आईला पण फार भारी वाटायला लागलं की मुलगी ज्यावेळेपासून आहे आईंच्या मार्गात त्यावेळेपासून कधीच पहिला नंबर माझा चुकला नाही वर्गामध्ये म्हणता. आणि सहावीला गेल्यानंतर माझ्या वर्गात खूप म्हणजे नवीन नवीन आमच्या शाळेमध्ये खूप नवीन नवीन मुलं मुली आली आणि खूप हुशार हुशार मुलं आमच्या वर्गामध्ये आली. आणि मला असं वाटायला लागलं की ही मुलं खूप हुशार आहेत आपल्यापेक्षा, तर आपल्याला हे नाही होणार, ह्यांच्या पुढं टिकाव थोडासा लागणं कठीण आहे. मी अभ्यासाचा जोर वाढवला आणि सहावीत पण माझा, ते ती मुलं माझ्यापेक्षा खूप हुशार असतानासुद्धा सहावीत पण माझा पहिला नंबर आला. मी आईंना खूप आभार मानले आईंचे. आणि बालोपासना मात्र माझी इतकी मनापासून ना, एक न एक अक्षर त्यातला एक न एक शब्द मी अगदी मनापासून सांगते. काय म्हणते ती, म्हणते की मी जेवढ्या ह्यानं उत्तरपाठ करता की मला हे इतकं व्यवस्थित लिहायचं आहे, तितक्याच व्यवस्थितपणानं तितकं शब्दांकडं पूर्ण लक्ष देऊन मी बालोपासना म्हणत असता. आणि सातवीत गेल्यानंतर मात्र म्हणजे बालोपासना तर मी म्हणायची, हे व्हायचं. काय झालं मला माहिती नाही म्हणता की डिसेंबरचा जो महिना होता त्या महिन्यामध्ये काय आमच्या घरी म्हणजे वादळ आल्यासारखं झालेलं, थोडे घरचे प्रॉब्लेम सुरू झालेले, त्यामुळं का नाही माझं अभ्यासामध्ये लक्ष लागत नव्हतं. मग डिसेंबर जानेवारी हे 2-3 महिने, फेब्रुवारी पण सुरुवातीचा महिना, हे माझं अभ्यासाकडं थोडं दुर्लक्षच झालेलं होतं म्हणते ती. आणि बालोपासना पण अशी म्हणावी अशी होत नव्हती, होत होती खरं म्हणावी अशी होत नव्हती. मी जितक्या मन लावून करत होते तितकं होत नव्हतं. आणि मग सातवीमध्ये ज्यावेळेला माझा रिझल्ट आला त्यावेळेला माझा दुसरा नंबर बसला. आणि मग मी आईंबरोबर इतकी भांडले, मी रडले, आईंबरोबर भांडले, आई तुम्हीच आमच्या घरी प्रॉब्लेम, मी एवढं करत होते तरी तुम्हीच आमच्या घरी प्रॉब्लेम आणले आणि तुम्हीच हे केलं आणि फार मला वाईट वाटायला लागलं. म्हणली की मला नाही सहन झालं नाही ते, इतक्या दिवसात माझा, इतक्या वर्षाचा माझा हे झालं आणि ते प्रॉब्लेम आले म्हणून माझं बालोपासनेकडे दुर्लक्ष झालं, माझं अभ्यासाकडे पण दुर्लक्ष झालं आणि तुम्ही म्हणजे तुम्ही तुमचं माझ्यावर लादलं, म्हणजे तुम्ही घडवून आणलं आणि तुम्ही मला दोष झाला तो की माझा इतके वर्ष पहिला नंबर येत होता आणि सगळेजण मला म्हणायला लागले काय यावेळेला कसं काय मागं, की यावेळेला कसं काय मागं, असं बोलायला लागल्यावर मला फार वाईट वाटलं आणि म्हटलं काही नाही आणि तुम्ही जर ह्यापुढं मला जर संकट आणलं तर त्यातनं तुम्ही जर तारून नेलं तरच तुम्ही खरं आहे, असं मी बोलले म्हणता आईंपुढं. आणि आईंना म्हणजे फार दूषणं दिली मी. तर ही छोटी मुलगी एवढी 7वी 8वीच्या दरम्यानची मुलगी एवढं हक्कानं ज्यावेळेला आईंकडं कोणतरी बोलतं आहे ना तेवढं जास्त आईंच्या जवळ गेलेलं असते. तर तेवढं आम्हाला तर कधी अक्कलच नव्हती असं वाटतंय मला. आणि मग ज्यावेळेला म्हणतात की 8वीमध्ये आले मी, तर त्यावेळेला असं ठरवलं की बालोपासना तर करायची पण हे संकट मला कुठली नाही आली पाहिजे म्हणून नामस्मरण पण जरा जास्त करायचं. आणि मी 15 मिनटाचं नामस्मरण जास्त वाढवायला, म्हणजे मी आधी फक्त 10 मिनटं माळ सकाळी एक, सकाळी संध्याकाळी एक एवढंच करत होते, बाकी काही करत नव्हते. आणि बालोपासना तर मी 15 मिनटाचं नामस्मरण वाढवलं. आणि हे नामस्मरण करायच्या आधी मी आईंना रोज बोलायची, आई ह्या वर्षी कुठलंही संकट येऊ नये म्हणून मी हे नामस्मरण वाढवायला लागले, जर ह्यातनं पण मला काही संकट आलं तर तुम्ही जबाबदार आहे, मला कुठलंही संकट नाही आलं पाहिजे, माझ्या घरी, माझ्या आईवडिलांवर, माझ्यावर कुठलंही संकट नाही आलं पाहिजे, मला माझा तेवढा हक्क आहे तुमच्यावर आणि मी तुमच्याशिवाय कुठं हक्कानं काही मागू शकत नाही. आणि हे रोज मी बोलायची आणि नामस्मरण इतक्या मन लावून करायची म्हणतात. ते 15 मिनटाचं नामस्मरण अजूनही माझं नामस्मरण करायला लागलं की माझं इतर कुठंही लक्ष नसतं, इतर कुठंही. आणि मी नामस्मरण कायम पहाटे करता, त्यामुळं मग मला कुणाचाही आवाज हे ते कुठलंही डिस्टर्बन्स होत नाही म्हणतात ती. आणि मी खूप मन लावून नामस्मरण करता. नाम घेताना फक्त माझं ओम नमः शिवाय ह्या गोष्टीकडं आणि आईंच्या फोटोकडं लक्ष असते, माझं दुसरं काही डोक्यात नसतं. मला काय अभ्यास करायचा आहे, काय करायचं आहे, मला घरातलं काय करायचं आहे, आईचं वडिलांचं काही काही माझ्या डोक्यात नसतं ती म्हणते.
आणि खूप चांगलं नामस्मरण होतं आहे. आणि आठवीमध्ये जेवढं जास्त मी हे नामस्मरणाला पहाटेच्या 15 मिनिटाच्या नामस्मरणाला जी सुरुवात केली ती मला खूप फायद्याची ठरली अशी ती म्हणता. आणि आठवीमध्ये इतक्या वर्षांमध्ये मला कधी इतका चांगलं म्हणजे हे अनुभव आला नाही, तेवढं जास्त माझ्यात पण स्वतःत पण बदल व्हायला लागले. आणि आठवीमध्ये आता रिझल्ट लागल्यानंतर आठवीमध्ये मला 96% मार्क मिळाले म्हणतात ती. माझा पहिला नंबर आला, शाखीय मस्त पेपर लिहिलेले. दहावीमध्ये मला माहिती आहे की मला आई बोर्डामध्ये सुद्धा माझा नंबर आणतील, एवढी माझी फुल फुल गॅरंटी आहे म्हणते ती. आणि आता ती नववीला गेलेली आहे. तर ती मला असं वाटलं ह्या छोट्या मुलींना एवढं कळतं आहे, ह्या वयात, त्यांच्या ह्या वयात आम्हाला काहीच कळत नव्हतं इतकं. आणि हे सगळं जे आहे ते लहानपणापासून जे आईंच्या मार्गात आलेले आहेत त्याचे हे परिणाम आहेत. तर एवढा हक्कानं ज्यावेळेला आपण आईंकडे मागतोय तेवढ्या आर्ततेनं खरंच सेवा झाली पाहिजे, तरच आपल्याला मागायचा अधिकार असतो. आणि खरंच अशी खूप छान सेवा लहान मुलांकडून पण घडू दे, मोठ्यांकडून पण घडू दे. आणि अगदी म्हातारे जरी झालो आपण तरी आपण आईंसाठी छोटेच आहोत. तर सगळ्यांकडून मनापासून सेवा घडू दे आणि असेच छान छान अनुभव सगळ्यांना येऊ देत. व्हिडिओ आवडला तर like, share and subscribe. Shri Sadgurunath Maharaj की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.